हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण म्हणजे मी बनवणार आहे आणि तुम्ही बघणार आहात, उपवासाची थाळी बनवणार आहे. तर त्यासाठी आता दूध तापायला ठेवते, कारण दूध आपल्याला लागणार आहे. हे बघ, असं तुमचं होतं का कधी? माझं तर कधीतरी होतं, नेहमी नाही होत. आणि इकडे शेंगा ठेवलेल्या आहेत उकडायला, थोडंसं किंचित मीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आता दूध तापायला ठेवते मी. आता बारीक गॅस करूनच ठेवते, कारण उतू जाता कामा नये. मी दूध कधी पण, तुम्ही पण, मी सांगून ठेवते की असं म्हणजे सगळेजणच करतच असते, मला सांगायची काही गरज नाही आहे. स्लो गॅसवरच दूध कधी पण तापायला ठेवायचं, गॅसची पण बचत होते आणि ज्या पातेलं पण करपत नाही, दूध पण उतू जात नाही. दूध तापतंय तोपर्यंत आपण गोड गोड रताळ्याची खीर करणार आहे. तर गोडाने आपण सुरुवात करायची आहे उपवासाची थाळी करण्यासाठी. मी थोडेच पदार्थ करणार आहे, जास्त करणार नाही. एकच रताळं घेतलेलं आहे आणि त्याचे स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण माती वगैरे असतं ना, त्यामुळं स्वच्छ चांगलं माती सगळी निघेपर्यंत स्वच्छ धुवायचं आणि वरचे असे सालं काढून घ्यायचे आपल्याला. थोडं कठीण असतं सालं काढायला, सगळी सालं काढून घ्यायचे अशा पद्धतीने. मी आता सगळं काढून घेते आणि नंतर दाखवते. रताळ्याची सालं काढून झालेली आहे. किसणीने किसून घेते, कारण रताळ्याची खीर करायची त्यामुळं. मोठी किसणी असेल तर त्यांनी पण किसलं तर चालेल. मी ह्या आलं किसतो ना आपण, त्या किसणीने किसून घेते. पूर्ण मी किसणार आहे, मला पूर्ण पाहिजे, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं हे करायचं आहे, कारण ही रताळ्याची खीर उपवासासाठी करायची आणि रताळं पटकन शिजतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि तुपात आपल्याला फ्राय करायचं आहे. सगळं किसून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. रताळं किसून घेतले, पण ते रताळं किंवा बटाटा लगेच काळं पडतं, त्यामुळे मी ह्याच्या फोडी करेपर्यंत ना हे रताळ्याचा किस थोडा काळा पडलेला आहे. आता हे शेंगा पण आपल्या शिजलेल्या आहे. गॅस बंद करते, दूध पण तापलेलं आहे. तर चला पहिले आपली खीर तयार करून घेऊया. 2 चमचे तूप घालते कढईमध्ये. कढई गरम झाली की घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे हे रताळ्याचा किस परतून घ्यायचा. आणि ह्या फोडी ठेवलेल्या आहेत, कारण रताळं लगेच शिजतं, त्यामुळं खिरीमध्ये या फोडीनं नरम नरम छान लागतात, विरघळत नाहीत दुधामध्ये जास्त. आणि हे सगळं एकजीव होईल दुधामध्ये किस, त्यामुळे फोडी घालते. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करा. तूप जरा गरम झालं ना की हा किस घालायचा आणि हे पण घालून घ्यायचा. फोडी आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे तुपामध्ये. मीडियम टू स्लो गॅस करायचा, मध्ये आधी कमी जास्त करायचा.
तुम्ही बघू शकता फोडीचा कलर पण बदलायला लागलेला आणि ते किस ना थोडा तूप बाजूला करायला लागलं म्हणजे तूप सुटायला लागलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडा स्लो गॅस करून दूध ओतून घेते. आणि कधी काकडीचा कोणता पदार्थ करताना किंवा रताळ्याचा कोणता पदार्थ करताना ना आधी पहिलं खाऊन बघायचं थोडं आणि नंतरच करायचं. ही खरं महत्त्वाची टिप्स आहे. दूध आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं ओतायचं, म्हणजे जेवढी खीर करायची आहे, जेवढे घरात माणसं आहेत त्याप्रमाणे आपण करू शकता, म्हणजे दूध ओतू शकता. चांगलं ढवळून घ्यायचं. काकडी आणि रताळ वगैरे पहिलं थोडासा एक तुकडा खाऊन बघायचा, कारण ह्या गोष्टींना कडू असतात आणि मग आपण एकदा पदार्थ केला की आपलं बिघडलं की मग सगळा पदार्थ आपला कडू कडू खायला लागतो. मीडियम गॅस करायचा आणि आपल्याला तुम्हाला साखर पाहिजे तुम्ही साखर घालू शकता, मी गूळ घालणार आहे. दूध आटून द्यायचंय आपल्याला, आता घट्ट होऊन द्यायचंय. तोपर्यंत हे शेंगातलं पाणी काढून घेते. हे शेंगातलं पाणी काढून घेते. शेंगांमधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. थंड होण्यासाठी ठेवते बाजूला आता आणि नंतर ते सोलून घेते, कारण काकडीचं किंवा ह्याचं रताळ्याचं काय बनवलं ना तर आपला पदार्थ वाया जाता कामा नये, म्हणून आपल्याला ती काळजी घ्यायची आहे की आधी थोडंसं खाऊन बघायचं. जेवढं दूध पाहिजे तेवढं घट्ट करायचं. आता आपलं दूध बऱ्यापैकी घट्ट घट्ट होत आलेलं आहे. आणखीन थोडंसं घट्ट होऊन द्यायचं, मग आपली खीर तयार आहे. गूळ आणि वेलची आणि थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत आपल्याला. तुम्हाला जे घरात असेल ते तुम्ही टाकू शकता. मी फक्त बदाम वेलची टाकणार आहे आणि गूळ टाकणार आहे. खोबरं, ओलं खोबरं टाकू शकता किंवा सुकं खोबरं सुद्धा किसून घालू शकता. 2-3 वेलची सोलून घातलेल्या आहेत बघा. तर गूळ घालते. गूळ काय विरघळून जाईल त्यामुळे मी चिरून नाही घालत आहे बघा. एवढाच गूळ घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ घालू शकता. लास्टमध्ये घालायचा आहे गूळ आपल्याला. गूळ विरघळून जाईल कारण हा थोडा ना असा हाताने हे केला ना तर लगेच हे होते, तुटतोय गूळ, म्हणून मी तसाच घातलाय, चिरून नाही घेतलेला आहे. तर विरघळलं की दाखवते. खीर चांगली बऱ्यापैकी तर घट्ट झालेली आहे. गूळ पूर्ण विरघळलेला आहे, आपली खीर तयार झालेली आहे. रताळ्याची खीर उपवासाला खूप भारी लागते, खूप म्हणजे खूप भारी लागते. हे असे पीस घातलेत ना त्यामुळे खाताना लय मजा येते. फक्त परतून घ्यायचं, कारण हे शिजण्याची ही जी प्रोसिजर असते ती पूर्ण झालेली आहे आपली. आणि हे परतून पण झालेलं आहे. त्यांना फक्त तोंडी लावण्यासाठीच करायचे ते शेंगदाणे. माझा मी आता संध्याकाळचा व्हिडिओ शूट करते, त्यामुळे माझाच अंधार पडतो ह्याच्यावर, जे काही मी दाखवते त्याच्यावर. बाहेर गाड्यांचा पण आवाज येतोय, कारण इथं फूड मॉल आहे शेजारी, त्यामुळे गाणे लावले त्याचा आवाज येतोय. आता हे काढून घेते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बटाट्याचा ठेचा करायचा आहे त्याच तव्यामध्ये. मी गॅस बंद करते, कारण मला माझा बटाटा किसलेला नाहीये, त्यामुळे नाहीतर तवा करपून जाईल. एकाच ह्याच्यामध्ये दोन पदार्थ होऊन जातील. बघू शकता किती सुंदर दिसतंय. हे बघा किती सुंदर, अगदी देखणं रूप दिसतंय, खूप छान दिसतंय. तोंडी लावण्यासाठी केलेले आहेत. त्या खलबत्त्याला थोडंसं अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, अर्धी अर्धी मिरची घेतलेली आहे आणि हा एक बटाटा ह्याचा आपल्याला ठेचा करायचा आहे. उपवासाचा बटाट्याचा ठेचा करायचा आहे. आणि थोडंसं मीठ घालते ह्याच्यामध्ये, मी थोडंसं मीठ घालते, नंतर मीठ घालायची काही गरज नाही आहे. आणि हे चांगलं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. माझा अंधार पडतो त्यामुळे मलाच काय दिसत नाही. चांगलं ठेचून घ्यायचं आहे बारीक करून. तुम्ही मिक्सरला पण लावू शकता, तुम्हाला जर आलं पाहिजे असेल तर तुम्ही आलं पण घालू शकता. माझं ना तोंड आलेलं आहे म्हणून मी घालत नाही आहे. आणि उपवासाचं कोण जास्त खात नाही, तर हे सगळं मलाच खावे लागणार आहे, फक्त खीर सोडून. खीर सगळेजण खातील, खीर गोड आवडतं आमच्या घरात सगळ्यांना. गॅस कमी करायचा कारण असं खाली लागतो मग भांड्याला थोडं. बघा शिजायची काही गरज लागत नाही, लगेचच शिजतं ते. कोथिंबीर घालायची, जर तुम्ही उपवासाला खात नसाल कोथिंबीर तर नका घालू कोथिंबीर, कढीपत्ता जर खात असाल तर घाला. कोथिंबीर घालायचे, छानपैकी कलर येतो. हळद नाही घालायची, हळद उपवासाला नाही चालत, त्यामुळे हळद नाही घातलेली आहे मी. हा बटाट्याचा ठेचा पण आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करते. बघा किती सुंदर दिसतोय बटाट्याचा ठेचा. ठेचा म्हटलं तर भाकरी आपली आलीच त्याच्यासोबत. उपवासाची भाकरी करते. हे मी रेडीमेड पॅकेटचं पीठ घेतलेलं आहे. जर तुम्हाला घरात तयार करायचं असेल तर तुम्ही एक वाटी वरीचे तांदूळ आणि पाव वाटी साबुदाणे हे तुम्ही मिक्सरला बारीक करून चाळून त्याची भाकरी करू शकता उपवासाची भाकरी म्हणून. मी हे पॅकेटचं घेतलेलं आहे. आता याची मी भाकरी करते. थोडं थोडं पाणी घेऊन इकडे तवा तापायला ठेवायचा. थोडं थोडं पाणी, जसं आपण भाकरीचं पीठ भिजवतो तसं थोडंसं किंचितचं मीठ घालायचं.
कारण का मीठ घातल्यावरच या भाकरीला चव येते. थोडंसं मीठ घालायचं. मी घातलेलं आहे पण दाखवलं नाही, कारण का मग व्हिडिओ मोठा होत जातो आणि मला कळत नाही नक्की. मला जास्त यूट्यूबचं नाही कळत आहे अजूनसुद्धा की कसे व्हिडिओ एकदम व्यवस्थित दाखवायचे ते. भाकरी थापून झालेली आहे. आता इकडे तवा पण तापलेला आहे. गॅस थोडा मोठा करायचा आणि जशी भाकरी टाकतो त्या पद्धतीने टाकून घ्यायची. वरून पाणी लावायचं आहे. आणि उलटी करून घ्यायचे. अशा पद्धतीने भाकरी करून घ्यायची आपल्याला. दोन भाकरी तयार झालेल्या आहेत आपल्या. भाकरी भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती छान झाले, चटके बसतात माझ्या हाताला. सगळ्या चारी बाजूनी म्हणजे गोल गोल फिरून घ्यायची, म्हणजे सगळ्या कडा भाजून निघतात भाकरीच्या. किती पांढरी शुभ्र भाकरी तुम्ही बघू शकताय. बघा झालेली. आता दुसरी भाकरी भाजून घेते मी. उपवासाची थाळी आपली तयार झालेली आहे. वरीच्या तांदळाची जी उपवासाला चालते भाकरी, त्याची भाकरी केलेली आहे. मसाला शेंगदाणा दाणे केलेले आहेत, मीठ आहे, बटाट्याचा ठेचा, काकडी, रताळ्याची खीर, ताक आहे. आणि आता खीर म्हटल्यावर तूप आलंच ना त्याच्यावर, मग आता तूप घालते एक चमचा, एक चमचा तूप घालते. तुम्हाला ही उपवासाची थाळी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा. किती सुंदर दिसतंय केळीच्या पानावर. तुम्ही अशा पद्धतीने उपवासाची थाळी उपवासासाठी करून बघा आणि मला सांगा. भाकरी आणि हा बटाट्याचा ठेचा आणि हे गोड कॉम्बिनेशन खूप छान लागतं, खूप म्हणजे खूप भारी लागतं. तुम्हाला जर आवडली असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा. मी तर तुम्हाला सबस्क्राईब करायला सांगितलं तर तुम्ही तर माझ्या चॅनल म्हणजे माझ्या व्हिडिओंना लाईक पण करता, तुमचा खूप सपोर्ट आहे, त्यामुळे खूप खूप सगळ्यांना धन्यवाद.